तर मुंबई गोवा महामार्गाची अवस्था दिवसेंदिवस खराब होत चालली आहे. याबाबत खेड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते हशमत परकार यांनी वेळोवेळी आवाज उठवून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता. यावेळी त्यांनी गेल्या काही दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री आणि मुंबई गोवा हायवेचा त्यांनी पाहणी दौरा केला. गणेशोत्सवापूर्वी मार्ग हा व्यवस्थित करा अशा सूचना देखील दिल्या. मात्र तरी देखील चाकरमान्यांना यंदाच्या गणेशोत्सवात माणगाव परिसरात 4 ते 5 तास वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. म्हणजेच मुख्यमंत्र्यांचा दौरा फैल झाला की काय, अशी प्रतिक्रिया हशमत परकार यांनी व्यक्त केली आहे.
सुमारे 2 महिन्यापासून बोंबलत होतो मी की माणगाव आणि इंदापूरमध्ये पर्याय मार्ग करा हा मुंबई महामार्ग, मुंबई गोवा महामार्गावर, परंतु या सरकारच्या कानावर काही जू रेंगली नाही. आज काय व्यवस्था झाली ती बघा, काय अवस्था झाली आहे. आज माणगाव ते कोरेगावपर्यंत ट्रॅफिक जाम आहे. चाकरमानी 6-6 तास अटकून राहिलेला आहे. याचा जबाबदार कोण? आदरणीय मुख्यमंत्री साहेब गेल्या हप्त्यामध्ये दौरा करून गेले ना, मग त्याचा काय झाला? तो दौरा फेल झाला की काय? हे कशाला पाहिजे हो? जर चाकरमान्याला, मुंबईवरून जाणाऱ्या चाकरमान्याला जर सुविधा द्यायची होती तर माणगाव आणि गोरेगाव, माणगाव तसंच इंदापूरमध्ये पर्याय मार्ग करायचा होता. टोल माफी करून काय उपयोग झाला? टोल माफी नको होती, लोकांना रस्ते पाहिजे होते. गणपतीसाठी जाणाऱ्या लोकांना रस्ते पाहिजे होते, परंतु गव्हर्नमेंट खाली टोल माफी करून हे साबित करायला मागत होती की आम्ही कुठल्या तरी समाजाचे शुभचिंतक आहोत, पण नाही. आज या महाराष्ट्रामध्ये सरकारने हे सर्व खोटं काम करणारं सुरू केलेलं आहे. हे चुकीचं आहे. आम्ही सांगत होतो पर्याय मार्ग करा, बघा गणपतीची लोक कोकणामध्ये येणार आहेत, परंतु कुणीही ऐकलेलं नाही. आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेब गेले, काय झाला? चाकरमानी अटकून राहिले 4-4 5-5 6-6 तास माणगावमध्ये.